आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. श्री रथोत्सव कार्यक्रमानिमित्त बुराणापूरचे योगेश्वरी माताजी तसेच गुड्डापूर श्री गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी तसेच संक अप्पर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास तसेच ट्रस्टचे अध्यक्ष श्री विजूगौडा पाटील व त्यांचे कुटुंबीय, उपाध्यक्ष श्री चंद्रशेखर विश्वस्त, श्री सिद्धय्या हिरेमठ, श्री प्रकाश गणे, श्री सदाशिव गुड्डोडगी, श्री शंभुलिंग ममदापूर, श्री गजेंद्र कुल्लोळी, श्री सागर चपनावर, श्री मल्लिकार्जुन पुजारी, श्री दाणापा पुजारी, सचिव श्री विठ्ठल पुजारी, सर्व भाविक सल्लागार समिती सदस्य, पुजारी वर्ग उपस्थित होते. रथोत्सव कार्यक्रम संपल्यावर सर्व मान्यवरांना सत्कार कार्यक्रम करण्यात आला व यात्रेची सांगता झाली. यात्रेत सर्व व्यवस्था सुव्यवस्थित झाली. आलेल्या भाविकांना गरम पाणी, मंडप, दर्शन व्यवस्था तसेच मंदिरात फुलांचे डेकोरेशन, लाइटिंग, मॅट असे सुशोभीकरण करण्यात आले होते. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सर्व यात्रा सुरळीत पार पडली. सर्व प्रशासन अधिकारी यांनी आपली सेवा व्यवस्थित केली. भाविकांना केलेल्या व्यवस्थेबाबत सर्व भाविक समाधान व्यक्त करत आहेत.
ದೇವಾನುದೇವತೆಗಳು ಹಿಂದಕ್ಕೆ ಮಹಿಷಾಸುರನ ಕೊಂದಂತ ಮಹಾತಾಯಿಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯವಾಗುವುದೆಂದು ತಿಳಿದು ಮಹಾತಾಯಿಯನ್ನು ಕುರಿತು ಶ್ರೀಮತ್ ಪುಂಡರೀಕ ನವಕಾಂಡ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ಮಂಡಲಕ್ಕೆ ಆಧಾರ ಸ್ವರೂಪಳಾದಂತ ಮಹಾತಾಯಿಯೇ ನಮ್ಮನ್ನು ರಕ್ಷಿಸಬೇಕೆಂದು ಹೇಳಿದರು. ಆಗ ಮಹಾತಾಯಿಯು ಅವರಿಗೆ ಅಭಯ ಹಸ್ತವನ್ನು ಕೊಟ್ಟು, ಆಹಾರ ವೀರ, ಆಗ ಅಭಯ ಹಸ್ತವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಕಟಿಸರಿ ಸಮಾನ ತಳತಳಮಯದಿಂದ ರಂಜಿಸುತ್ತ ಕರದೋಳ್ ಖಡ್ಗ, ಕಟಾರಿ, ಕೈಚೂರಿ, ಅಂಡದೇವ, ಬೆಂಡಿವಾಳ, ಮತ್ಕರ, ಭುಸಂಡಿಗಳಿಂದೊಡಗೂಡಿ ಪತ್ತಿ ಸಾಯದೋಳ್ ಪಿಡಿದುಕೊಂಡು ಚುಂಜು ರೇಷನ ಮೇಲೆ ಆರೂಢರಾಗಿ ನಿಲ್ಲಲು ಆಗಲ ದೇವಾನುದೇವತೆಗಳು ಶ್ರೀಮತ್ ಶಂಕರಿ ಅಂಬಾ ಮಹೇಶ್ವರಿ ಉಗೆ ಉಗೆ ಎಂಬುವ ಮಂಗಲ ಸ್ವರದಿಂದ ಮಹಾತಾಯಿಯನ್ನು ಬೀಳ್ಕೊಡಲು ಆಗಲ ಮಹಾತಾಯಿಯು ಹಿಮಾದ್ರಿ ಕಂದರಕ್ಕೆ ನೆಲೆಸಲು ಅಲ್ಲಿ ಸುಗ್ರೀವನೆಂಬ ದೈತ್ಯನು ಬೇಟೆಯಾಡಲು ಬಂದು ಮಹಾತಾಯಿಯ ರೂಪರೇಖಾ ಲಾವಣ್ಯವನ್ನು ಕಂಡು ರಕ್ಕಸನ ಬೆರಗಾಗಿ ಇಂಥ ಸ್ತ್ರೀಯರು ನಮ್ಮ ರಕ್ಕಸ ಕುಲದಲ್ಲಿದ್ದರೆ ಕೀರ್ತಿ ಬರುವುದೆಂದು ತಿಳಿದು ಮಹಾತಾಯಿಯ
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.